नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये 15 मे पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव. पण 15 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव, तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा सध्याच्या कंडिशनला $10.50 प्रति बुशेलच्या जवळपास.
भविष्याचा विचार केला तर नक्की 15 मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा दर आपल्याला $11 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसणार आहे. आणि कुठेतरी याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येण्याची आहे शक्यता. व त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की चीन 1 तारखेनंतर आपल्या देशातून सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याची तुफानी खरेदी करणार आणि यामुळे 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये 100% सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार. आणि त्याचबरोबर सरकार 19 लाख टन त्यांच्याकडे असणारं सोयाबीन 100% मे महिन्यात विकणारच नाही. आणि याचबरोबर 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री प्रचंड घटणार. या सर्व कारकांचा आणि कारणांचा विचार केला तर 15 मे पर्यंत सोयाबीनचा दर हा 100% वाढणार, शंका नाही. मग 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर किती बरं वाढणार या प्रश्नाचं उत्तर आहे सध्याची बाजारभाव पातळी 4000 ते 4300. 15 मे पर्यंतचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात 200 रुपयांची तेजी येऊन बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान पोहोचू शकते. जर 15 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा 4500च्या आसपास पोहोचला तर तिथं 100% सोयाबीनची विक्री करा आणि ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सतत. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.